नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. चला तर माझं सकाळचं आवरलं, देवपूजा वगैरे झाली आहे, साफसफाई पण झाली घरची आणि आजींना आणि पप्पांना चहा पण करून दिला. तर आता मी भाजी बनवते. आज मला काळी मटकी बनवायची, त्यासाठी मी इथं कांदा वगैरे कापून घेतला आहे, खोबरं वगैरे सगळं घेतलं आहे. आता हे तळून घेते मस्त. हे बघा, सकाळी सकाळी पाऊस येतोय आमच्याकडं. आज पहाटपासून पाऊस येतोय आणि एवढ्या पावसामध्ये चिमण्या आल्या दाणे खायला. संतोषने रात्रीच दाणे टाकले होते. आ
कुठं दिसत होती चिमण्या?
ते काय बघा ना, नीट पाहिलं तर दिसन.
साळुंकी साळुंकी नाही, सुगरणी.
सुगरण आहे का? मगाशी चिमण्या यायला होत्या.
कोणतं?
ती बघा सुगरण आहे येल्लो कलरची. आणि चिमण्या पण यायला होत्या मगाशी, त्या गेल्या आता, त्यांचं पोट भरलं.
अच्छा.
हा आता साळुंकी आली, काय सुगरण आली वाटतं. ते ढग किती बाहेर दिसू राहिले आज पण, ते मोबाईल मध्ये नाही दिसत व्यवस्थित.
बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे.
हा डेली रुटीन. आईचा पत्या हातून देते आणि मी भाजते. आणि संतोष तर चालू आहे जेवण तिकडं खाना. आणि पप्पा बसले तिकडं हॉलमध्ये, त्यांना काय जेवायचं नाही अजून. चला आताच माझं किचन वगैरे आवरून झालं आहे, भांडे झाले, जेवण पण झालं, पप्पाचं पण झालं जेवण. आता मी कपडे धुवून घेते मस्त, कारण की आता पाऊस उघडलाय, परत पाऊस येईन तोपर्यंत माझे कपडे धुवून झाले पाहिजे. घेते आवरून मग पटकन. संतोषचं काहीतरी इम्पॉर्टंट काम चालू आहे, त्याच्यामुळं ते काय माझ्या संग बोलत नाही आहे. बघा ना सुद्धा इकडं लय बिझी झाले. चला त्यांचं काम चालू आहे, मी पण माझं काम करून घेते. दीदीन ते आले आता.
एक साईडला लय कडाला गाठ नाही घ्यायची, कोणत्या खाल्ल्या कडाला लय घ्यायची नाही.
आजीबाई इथं बसल्या निवांत. आजीबाई थंडी गारठ्याच्या बसल्या मस्त आवळून चोळून. दीदी ते आल्या तर त्या पण चालल्या आता. पप्पा पाहू राहिले. बापरे, मोठा स्पीड ब्रेकर आहे तिथं.
नाही नाही, स्टेट चांगलं आहे.
हा
आपल्या इकडचं काय नाही, सावळी नवऱ्याचा जीव कसं
चला चार वाजले आज सकाळपासून पाहुणे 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 चालू आहे. संतोषला जेवायचंय, बसले इथं येऊन, त्यांना जेवायला देते मस्त, कारण की चार वाजले, खूप टाइम झाला त्यांना जेवायला पण. सकाळपासून पाहुणे चालू आहे, ते तरी काय करतील. भूक लागली का?
ते तुम्हाला खायला आणले बिस्किट, आम्हाला नाही आणले.
काय काय तू काय तू काय मला नाही आवडती बिस्किट.
ते बिस्किट खा, बिस्किट खाऱ्या तुम्हाला आणले, आम्हाला नाही आणेल.
तू काय तू काय मला नाही आवडती. तुम्हीच खा बाई. आपल्याला नाही आवडत त्या वस्तू काय करावा.
घ्या जेवण करून, मग नाही आवडत.
जेवायचं का मग आजीबाई तुम्हाला जेवायचं का?
नाही हो, नाही नाही आता नाही जेवायचं.
मग बिस्किट खायचे का?
नाही नाही
बघा ना आता तुम्ही.
आमच्या मॅडम चहा खारी खात आहे.
मम्मी ते आता आलाय गावात, संतोष गेले आणायला त्याला. मी स्वयंपाक करते आता मस्त.
मला काय आपण गप्प जायचं.
आता मम्मी लय बोलणार आहे तुम्हाला.
मला काय बोलत
आणि शिंग्याने आणि दुखणं करून ठेवलं. पहा आता तुम्ही
नाही बोलायचं.
तुम्ही तर स्वागतालाच बसले त्यांच्या.
ठीक आहे, पैसे
तुम्हाला गॅरंटी की मम्मी बोलणार नाही?
अजिबात नाही बोलणार.
नाही बोलणार. मग आत्या
आता नाही बोलायचं. तंतन करते ना थोड्याशा.
थोडीशी मम्मी जास्त करीन का आत्या?
नाही, काय काहीच नाही करायचं.
जास्त तंतन कोण करीन?
कोणीच नाही करायचं.
आत्या.
आता करेन थोडीशी.
आत्या म्हणशील कळतच नाही.
हां, सांगितलं नाही म्हणजे.
हम्म मम्मी बोलती.
हम्म. काय
आता मग पप्पावर फायरिंग होणार आहे किती मोठी.
हां, काय नाही.
त्याच्यासाठी पप्पा हॉलमध्येच बसले.
बाहेर काय म्हणतो बाई.
मम्मी ते आल्या गावात, संतोष गेले आणायला त्यांना. आता येतीलच दहा एक मिनिटामध्ये. तोपर्यंत मी त्यांना चहा करून ठेवते, स्वयंपाक करते मस्त. झाड झुडून ते तर झाली, फ्रेश वगैरे पण झाली मी. तर चला स्वयंपाक करते. हे बघा आले ते. रस्त्याला एवढा चिखल झालाय ना, गाडीत चालवता येत नाही. दमादमाने येते. खूप म्हणजे खूप चिखल झालाय रोडला, गाडी स्लिप होती. त्याच्यात दोन तीन वेळा गाड्या गेल्या ना, अजून गाडी स्लिप होती. आत्याला त्यांना माहिती नाही पप्पाचा हात क्रॅक झालाय. आता पहा रिॲक्शन.
एकदा मध्ये ये पाहता ये का कसं काय मला.
आज आम्ही पिठलं भाकरी बनवणार आहे. आजी मला भाकरी थापून देते, मी भाजते मस्त. अजिबात लक्षच नाही म्हातारीवर, काय खरं नाही.
नाही म्हातारीचं.
पप्पाचं काय खरं नाही, जाऊ दे पप्पा.
म्हातारीवर म्हातारीचं लक्षच नाहीये.
अजिबात नाही.
म्हातारा काय पराक्रम करून घातला. आम्ही पंढरपूरहून आलो हात पाय मोडलेने. आता कसं कळलं, कसं कळलं? जाऊ द्या तुम्ही, नका काही म्हणू.
मम्मी सांगू राहिलं मम्मीचा अनुभव काय काय झालं दिंडीमध्ये पंधरा दिवस.
हा सांग, चालू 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 सांग.
हजार झाले, दोन हजारच्या वर गेले असतील.
दोन हजार दिंडी मूठ झाली बाई.
दोन हजार झाले.
वाटाणा पंधराशे झाले असतील,
वाटाणा पंधराशे.
सत्तर राऊंड झाले पंधरा.
पंधराशे अठराशे झाले असतील, पंधराशे अठराशे झाले असतील.
तुमचे हाल नाही झाले ना काही दिंडीत?
नाही नाही.
नाही, हाल हलवणारच नाही
अजिबात अजिबात
हलवायला देते.
बाई. टँकर बिंकर लय बरोबर चांगलं मस्त काढ.
फक्त तीन वाजता उठायचं ना.
ते तीन वाजता कुठं उठावंच लागत दिंडीमध्ये.
तीन वाजता पण काय झालं,
आज आम्ही हायगाय केली ना लय, आज आहे ना आपल्याला घरी जायचे झाले आता करायचं नाही चालू.
शेवटच्या शेवटच्या
आणि असं आणि तिथं होत्या मग कमी तिथं राहिले तुम्ही, तिथं पण तीन वाजता उठावं लागायचं का?
आम्ही सहा वाजेपर्यंत बसूनच झोपूनच राहिलो. पुढं
मग
मग तिथं
इथं ना
तिथं चालायचं नाही मग तीन वाजता उठून काय
मग तिनं आंघोळी आंघोळी
चालायचं नाही ना, याला आंघोळीला
आंघोळी लोकांना जायचं
नंबर सकाळी तुला नंबर दोन टँकर आहे एवढं दोन हजार रुपये
भीमाला गेलो एक दिवस, एक दिवस, एक दिवस चंद्रभागा.
टँकरवर आंघोळी करायच्या का?
आहे
हं?
टँकरवर करायच्या का आंघोळी?
नाही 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 अं, तिथं राहिलो ना मग
नाही. टँकर आहे ना, चार दिवस स्वयंपाकाला चांगलं पाणी भरून आणलं होतं ना, ते स्वयंपाकाला ठेवलं होतं.
मग ते भरून आणलं होतं, मग तिने सांगितलं.
मग ते म्हणे तुम्ही जर पाणी नसेल टँकरचं तर तुम्हाला खराब पाण्याचं जेवण नाही.
आणि दोन हजार लोकांना आंघोळी
आणि तुम्ही तिथं मठ आहे का त्यांचा?
मठ मोठा चार एकराचा मठ.
मोठं चार एकर
तिडलंय मोठे बाई मोठा
लय रूम असतील मग तिथं तर.
वावर घे. मग
मग रूम दहा दहा म्हणजे तीस तीस खोल्याचे बंगला बांधले, साठ खोले
बाई. ए बाय ऐ आपल्या ऐक ना, आपल्या मोबाईलमध्ये बिल्डिंग बाय
एवढे लोक मावते त्याच्यात.
काशीनाथ बाबा,
हा हा
केवढी बिल्डिंग बाय,
असते.
विठ्ठल बाबा
तीन तीन मजली
जर असते अजून दोन
पाहिले.
बिल्डिंग.
झाले असते बिल्डिंग.
काय खोल्या खोल्या किती झाल्या, फैललेल्या बाकी
नाही नाही आजही आजही तीन तीन तळाच्या बिल्डिंग
पंढरपूर पासून किती लांब आहे? पंढरपूर पासून किती लांब आहे?
चार किलोमीटर.
मग परत दर्शनाला गेलेच नाही का
इकडे माग आहे.
ते संडासला नाही, पहिल्यांदा घेऊन आलो ना मग नाही
तुम्ही?
अगं हे बाय
गेलो.
डबल नाही का?
इकडे पाय ना
होणारच नाही.
कोणीच नाही गेलं का नंतर?
लोक पळत आहे ना ते संडास बाथरूम यायचे सर.
सायली, इथं मठ आहे ना,
हम्म.
काय आता संडास बाथरूम काय करते ते खोल्यामध्ये काय.
इकडून भीमत आंघोळी जायचं दोन किलोमीटर आणि तिकडून चंद्रभागा दिसती. म्हणजे ही भीमत जाती अशी जाती अशी जाती ना असा वळसा आहे
इथे नाही ग वाटा ना टँकर मध्ये घ्यायचंय. काय मग आपली बच्चेच आहे
चंद्रभागा होते
हे पंढरपूर. हा चंद्र चंद्रभागा नाव दिलं.
तुकाराम बाबाची गंगेचे जर गेली तर बाबा किती तळतळ
म्हणजे आपली ही गंगा आहे ना अशी येते आणि अशी आली का म्हणून ती पवित्र आहे, आंघोळीला पवित्र आहे.
मग ते म्हणे पंधराशे रुपये पैसे घेऊ, पंधराशे दोन हजार.
तशी ही अशी आली भीमा अशी आली आणि अशी पंढरपूरला गेलेली.
जास्त फक्त तो पूल आहे ना,
एक दिवस आहे ना दोन दिवस चंद्रभागमध्ये झाले, एक दिवस भीमामध्ये
फुले फक्त
फक्त तो
झाले.
आंघोळ भीमत आंघोळ गेलं अख्खं पंढरपूर दिसत.
आता बुटीनी बुटीनी चोखला
फक्त पूल आहे ना, पुलापासून
लोक दिसते वाड्या वड्या आंघोळ करत सगळं दिसत.
ते काय बुटीनी बुटीनी चोखलं ते भीमाला
पुलापासून तर त्या याच्यापर्यंत चंद्रभागा म्हणजे ती चंद्राची कोर.
मधी मधी फक्त फुले.
भीमाला ते काय बुटीनी
हा चंद्राची कोर मग चंद्रभागा.
हा म्हणजे असं गेलं आणि असं झालं.
चोखला ते भीमाला, ते काय माहिती ते भीमाला
चंद्रभागा.
बुटीनी काय माहिती ते काय तरी होते
चंद्रभागा पुढं
नाही नाही, भीमा चंद्रभागा चंद्रभागाच म्हणते.
भीमा चंद्रभागाचे ना
नाही बाय, काय ते बुटुंगी बुटुंगी म्हणलेच ते आंघोळीला
नाही नाही, आणि हे हे खाली
नाही ना अशी टन मारला का चंद्रभागा.
चंद्राची कोर झाली ना.
का हो?
हा दोघी
आंघोळीला गंगावर जायच्या का मग चंद्रभागावर?
दोघीची एक दिवस भीमाला गेलो आणि एक दिवस
का ग
चंद्र
याच्या दिवशी चंद्रभागा गेलो.
तुला कळलं नाही का आपण भीमा जायचो नंतर खाऊन आंघोळीला गेलो गटारामध्ये, तुला कळलं नाही ते?
चंद्रभागाला आहे ना, आता आहे ना फुल भरेल आहे ती, आता फुल भरेल. आम्ही जरा जायचो ना कसं.
भीमात गेल्यावर पंढरपूर पूर्ण दिसत.
म्हणजे आम्हाला ना चंद्रभागामध्ये जायचंच नव्हतं आंघोळीला. आम्ही काय म्हणलो आपल्या आपली भीमाचं भीमाचा भीमाचा आंघोळ केली जाते चंद्रभागामध्ये,
भीमातलं आंघोळी भारी जागा आहे.
हा
भीमाचंच पाणी चंद्रभागामध्ये जातं, काही फरक पडायचा नाही, पण आपण काय जायचं नाही.
नाही नाही भीमाचंच पाणी जातं ते, म्हणजे फक्त अशी जाती आणि अशी वळते, हेच पाणी.
त्या डावचाच्या बाया आणि आमच्या साठाण्याच्या बाया त्या काय म्हणे डावचाचे माणसं चालले चला आपण जाऊ चंद्रभागामध्ये. उठलो पळून
मग आपण गटारात गेलो आंघोळीला एकदा.
नाही, ती कसं आहे नियम, नियम कसा आहे ते एकादशीला आहे ना नियम
चंद्रभागा
नाही तर भीमा भीमा आणि
चंद्रभागातच पुंडलिकापाशीच आंघोळ करा.
चंद्र
ती तिथं तीर्थ म्हणजे ती पुंडलिकापाशी तीर्थच
चंद्रभागा एकच आहे, म्हणजे एकच नदी आहे, फक्त ती अशी गेली
तीर्थ झालंय ते.
तीर्थच तिथं तिथंच आंघोळ केली ना तरच मग तिथं आंघोळ करायची.
आणि अशी झाली फक्त.
ते लोखंड लोखंडी पूल आहे ना, त्या लोखंडी पुला मोर गेलं का
आणि याला फीस द्यायची.
म्हणजे
त्यांचा म्या
देवळाजवळ देवळाजवळ.
आपलं आपलं जे हिंगणीचं आहे ना, हिंगणीचं अशी आली,
देवळाजवळ असा मोर गेला आणि
मग आम्ही पाया पडायला गेलो ना, आधी दर्शनाला गेलो ना,
अशी वाड्यापासून अशी झाली म्हणून ती प्रगती झाली.
हम्म हम्म.
तेव्हा मग आम्ही पुंडलिकाजवळच आंघोळ केल्या ना.
नदी एकच
मग धर्मा मामा म्हणे इथंच मूळ पाहिजे आंघोळी म्हणे, इथंच आंघोळ करायची म्हणे.
हा,
पुढं
तिला घेऊन पडेल.
याच्याजवळ काय पुंडलिकाजवळ.
पुंडलिका पुंडलिका.
मंदिर आहे. मग पुंडलिकाचं मंदिर तेच आहे ना.
मग एकदम चंद्राची कोण ते सारखं येतात तिथं बाईच्या लय.
बाईच्या लय दिंड्या व्हायले. फोन आला तुम्हाला. तुम्ही शॉक नाही झाले का बाई काहून येईल इथं काय?
काय ते नाही शॉपिंग कळलं अगोदर.
हा, त्याला कळलं नाही ते आहे, पण मग बाई काहून येईल विचारलंच नाही तुम्ही काय?
बाई आली, बाई आली जावायला.
अ बाई कधी येतच नाही, तुम्ही असं विचारलं नाही का बाई काहून आली का काय?
आता काय ते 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 तिकडे हात मोडून पाहिला.
हा?
नाही ना, हात मोडेल पाहिलंच नाही तिने, डायरेक्ट घरात घुसल्या. इकडं त्यांचं त्यांचं आवरलं.
आज काय तुझ्या इथे
then
आवरलं काय नाही आवरलं.
येईल नाही.
नाही ते काय पसारा ठेवला चाळण्या चुळण्या.
आज आज दररोज चालेल.
पसारा चालण्या इकडे ठेवलं.
ते बसेल होते असे दिसला नाही.
तो म्हणे ते असे बसेल होते, मी पाहिलं तिने असा हात ठेवला तर म्हणे
आवाज कसा आहे दररोजचा आवाज कसा ना आजचा आवाज कसा आहे पाय.
पण मग
जाऊ दे, आता येत आहे ना.
पण बाई आले असं तुम्ही शॉक नाही झाल्या?
हा
काहून आले बाई
बाई आली
अरे
काय?
जावायला हात मोडला म्हणून.
आत्या आत्यानं आल्या आल्या ओळखलं, तुझ्या जवळून फिरले फारले काहीच कळलं नाही. हॅलो, हा बोल ना.
शालिनीचा फोन आला. काल मी ब्लॉग एंड करायचंच विसरून गेले, कारण की मम्मी त्या आल्या, मग ते त्यांचे दिंडीतले अनुभव सांगत होत्या. ते म्हणजे ते लोक त्यांच्याशी किती चांगलं वागले, त्यांना रस्त्यांनी किती आनंद भेटला, सगळं अनुभव सांगत होत्या. परत त्यांना कोणी काही त्रास नाही दिला, सगळं त्यांना असं म्हणजे चांगलं असं ट्रीट करत होते की चांगलं सा हे करत होते. कसं सांगू शकतो आपण की असं मोठेपणाने हे घ्या, हे घ्या, हे ते घ्या असं सांगत होते. आणि मग ते सगळं सांगता सांगता बोलता बोलता मी ब्लॉग एंड करायचाच विसरून गेले. त्यांच्या संग बोलले आणि नंतर मी वरती गेले. संतोष पण घरी नव्हते, ते आले, मग मला तशीच झोप लागून गेली. मग ब्लॉग ब्लॉग एंड करायचं मी विसरूनच गेले. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, माझ्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही कमेंट करायची असेल, अजून काही पाहिजे, काय करायला पाहिजे ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर नक्की करा. Bye bye.